नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला सांगणार आहे अकरा रविवारचं व्रत कसं करायचं. आता रविवार म्हटलं की आपल्याला माहिती आहे की रविवार हा सूर्यदेवाला समर्पित केला गेला आहे, त्याचबरोबर खंडोबा आणि काळभैरव ह्या देवतेला सुद्धा रविवार समर्पित केला गेला आहे. पण आज मी तुम्हाला सांगणार आहे अकरा रविवारचं व्रत, ते पण सूर्यदेवाचं कसं करायचं. चला तर मग ते जाणून घेऊया. आता हे व्रत कशासाठी करायचं, तर आपल्याला माहिती आहे की आपल्याला ज्ञात अज्ञात असे शत्रू असतात आणि ह्या शत्रूंपासून आपलं रक्षण व्हावं म्हणून हे व्रत केलं जातं. त्याचबरोबर ज्यांना सतत आरोग्याच्या समस्या आहेत, ज्यांचं सतत आरोग्य बिघडत असतं, तर त्यांच्यासाठी अतिशय उत्तम, साधं आणि सोपं हे व्रत आहे. त्यामुळे आपल्या आरोग्यासाठी आणि आपल्या ज्ञात अज्ञात शत्रूंपासून रक्षण होण्यासाठी हे व्रत केलं जातं. आता सूर्यदेवता म्हटलं की आपल्याला माहिती आहे की ती ऊर्जावान आहे, ती आपल्याला ऊर्जा देत असते आणि ह्या ऊर्जेमुळे आपण आपल्याला काय येतं तर धैर्य येतं, समृद्धी येते, त्याचबरोबर एक प्रकारची शक्ती येते, सामर्थ्य येतं. आणि म्हणून ह्या सूर्यदेवतेचं व्रत कसं करायचं ते मी तुम्हाला सांगते. हे व्रत चालू करताना शक्यतो कुठल्याही महिन्याच्या पूर्वार्धात जो रविवार येतो तेव्हापासून तुम्ही चालू करू शकता. अगदी नाही जमलं तर कुठल्याही रविवारपासून तुम्ही ते चालू करा. हे व्रत चालू करताना पहाटे उठायचं आहे, सूर्योदयाच्या वेळेस शुचिर्भूत व्हायचं आहे. एक तांब्याची लोटी घ्यायची आहे, त्या लोटीमध्ये पाणी घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये हळद, कुंकू, नंतर थोडेसे अक्षदा, लाल फूल व्हायचं आहे आणि ते पाणी तुम्ही तुमच्या जे टेरेस आहे तर तिथं जा, सूर्याला त्याचा अर्घ्य द्या. समजा टेरेस नसेल तर तुमच्या गॅलरीत जाऊन जिथून तुम्हाला सूर्याचं दर्शन होईल तिथे हे पाण्याचा अर्घ्य तुम्हाला सूर्यदेवतेला द्यायचा आहे. ते देताना तुम्हाला एकवीस वेळा ओम घृणी सूर्याय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. त्याच्यानंतर स्वतःभोवती एक प्रदक्षिणा मारायची आहे. हे झालं सकाळचं. ह्या दिवशी शक्यतो पांढरं वस्त्र धारण करा. त्याचबरोबर ह्या दिवशी सकाळी तुम्हाला जमलं तर आदित्य हृदय स्तोत्र जे आहे ते तुम्ही म्हणू शकता. आणि सूर्याचा जो मंत्र आहे ओम ह्राम ह्रीम ह्रौम सूर्याय नमः हा जो मंत्र आहे त्याची एक माळ तुम्हाला दिवसभरात करायची आहे. शक्यतो ती सकाळी करा, अगदीच नाही जमलं तर संध्याकाळी केलं तरी चालेल. ह्या दिवशी तुम्हाला दिवसभर उपास करायचा आहे. शक्यतो पांढरे पदार्थ म्हणजे जसं केळ असेल किंवा दूध असेल तर हे तुम्ही खाऊ शकता. कडक केले तर खूप चांगलं आहे, नाही जमले तर मग असे पांढरे पदार्थ किंवा साबुदाण्याची खिचडी वगैरे खाऊन तुम्ही हा उपास करू शकता. उपास सोडताना संध्याकाळी काय करायचं आहे, नैवेद्यासाठी मात्र तुम्हाला गव्हाची पोळी किंवा गव्हाची भाकरी किंवा गोडामध्ये गव्हाची जी लापशी असते तर ती तुम्हाला करायची आहे आणि मग उपास सोडायचा आहे. याचं उद्यापन जेव्हा तुम्ही अकरा रविवार होतील आणि त्याचं उद्यापन जेव्हा तुम्ही कराल तर तेव्हा तुम्हाला तुम्ही चार ब्राह्मणांना म्हणा किंवा तुमच्या जवळचे जे लोक आहेत चार पुरुष, तर त्यांना तुम्ही बोलून जेवायला द्यायचं आहे, त्यांना प्रसाद द्यायचा आहे. प्रसादामध्ये सुद्धा गव्हाची लापशी करायची आहे आणि गव्हाची पोळी आणि बाकीचं तुम्ही नेहमीप्रमाणे स्वयंपाक करू शकता. त्याचबरोबर दानामध्ये तुम्ही लाल वस्त्र, लाल फूल, लाल फळ म्हणजे सफरचंद असेल, डाळिंब असेल हे देऊ शकता. त्याचबरोबर नारळ आणि यथाशक्ती दक्षिणा हे तुम्ही त्यांना द्यायचं आहे आणि नमस्कार करायचा आहे. तर अशा प्रकारे हे अकरा रविवारचं व्रत आणि त्याचं उद्यापन तुम्ही करायचं आहे. हे व्रत अतिशय साधं सोपं आहे, हे कुणीही करू शकतं. चला तर मग करून बघा. आपल्या आरोग्यासाठी, आपल्या घरातल्यांच्या आरोग्यासाठी सुद्धा तुम्ही हे व्रत करू शकता. बघा तुम्हाला काय याचा फायदा होतोय. परत भेटू एका नवीन विषयावर, तोपर्यंत धन्यवाद. स्वामी ओम. या चॅनलवर जर कोणी नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. ह्या आधीही मी अकरा सोमवार, अकरा मंगळवार असे आपले जे वार आहेत तर त्याचे व्हिडिओ मी टाकलेलेच आहेत या व्रताचे, तेही ज्यांनी बघितले नसेल त्यांनी नक्की बघा. परत भेटू, तोपर्यंत स्वामी ओम.